श्री स्वामी समर्थ दोस्तो, कशा आहात? चांगलेत ना? चांगलेच राहा. तर आता नवरात्र आलेली आहे आणि नवरात्रामध्ये स्पेशल तर पाहिजेलच. तर मग मी बनवलेली उपवासाची इडली आणि हे बघा मस्त छान झालेली इडली, इतकी सुंदर इडली आणि शेंगदाण्याची चटणी मस्त. ही इडली तुम्ही कशाबरोबर बी खाऊ शकता, चटणीबरोबर, परत सांबारबरोबर, परत तुम्ही कढीबरोबर बी खाऊ शकता. खूप खूप सुंदर झालेली. तर चला मग बघूया ही इडली कशी बनवायची. खूपच छान झालेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग बघूया त्याच्यासाठी काय काय लागणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं साबुदाणा आणि भगर पाण्यात ठेवून दिले होते. जवळजवळ 2-3 तास भिजायचे. अगर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यात थोडासा आंबटपणा, म्हणजे आपल्याला जसं आपण रेग्युलर इडलीमध्ये असतं, तर मग तुम्ही रात्री भिजवू शकता. पण मग तुम्हाला चालू चालू करायचं आहे तर तुम्ही 1-1.5 तास आधी पाण्यात टाकून द्या. बस हे पाण्यात भिजले आणि नंतर मग मस्तपैकी मिक्सरमधून काढून घ्यायचे, जसं आपण नॉर्मल इडलीचं बनवतो तसं. फक्त हे थोडंसं जाड ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. मग नंतर मग याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि नॉर्मल खायचा सोडा टाकायचा. आता खायचा सोडा उपासाला चालतोय नाही चालत हे मला माहीत नाही, पण तुम्ही कोणाला मोठ्यांना विचारून टाकू शकता. पण मग खूप टेस्टी राहतं त्याच्याने. खायच्या सोड्याने फक्त एक होतं, इडली फुलते आणि मस्त येते मऊ. तर मग इथं मी खायचा सोडा आणि इडली ठेवलं. इथं मी पाणी गरम करायला ठेवलं, जे आपलं रेग्युलर इडलीचं भांडं आहे त्याच्यातच. आणि नंतर मग इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि आपली इडली शिजायला ठेवायची, जसं आपण नेहमी ठेवतो. आपल्याला माहितीच आहे शिजवायची कशी. 15-20 मिनटं आरामात शिजते ती, एकदम मस्त. आणि लवकरच सांबारची बी रेसिपी घेऊन येईलच मी. सांबारची रेसिपी आता कशी बनवायचं तेही मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण इडली बघूया. तर इडली ही मी तेल लावून घेतलं आणि नंतर मग मी हे भांड्यात रेग्युलर आपण तेल लावून टाकतो तसं टाकायचं. जास्त पातळ करायचं नाही बरं का, घट्ट ठेवायचं थोडंसं, जसं आपण नॉर्मल इडलीसाठी ठेवतो तसं. पातळ ठेवलं ना तर शिजायला वेळ लागेल आणि ती फुलणार पण नाही. आणि आपल्याला मस्त टमकी फुललेली पाहिजे ना इडली, मग तर त्याच्यासाठी या पद्धतीने. आता इथं मी इडली लावायला लावते, मग बोलूया. आता इथे मी भांडं माझं पाणी गरम झालेलं आहे, इडली लावून देते आणि त्यानंतर मग आपण बोलूया. आता ही इडली होते तोपर्यंत मी चटणी बनवून घेते. आपली नॉर्मलच चटणी शेंगदाण्याची.
त्याची रेसिपी मी नाही दाखवू शकली. तर ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चटणी दाखवते. पण चटणी कशी करायची हे तर सगळ्यांनाच माहिती. शेंगदाण्याचं हां, आणि मी जी पहिलं भांडं लावलं ना त्याची रेसिपी नाही दाखवू शकली. म्हणजे ते कसे झाले ते. रोहनला खूपच भूक लागलेली होती म्हणून मग मी त्याला दिली. आता ही दुसरं लावते, हे दाखवते तुम्हाला. ती दिली त्याला, आता आपल्यासाठी ही. तर मग शेंगदाण्याची चटणी कशी, शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या आणि नॉर्मल मीठ, चवीनुसार मीठ, पाहिजे तर थोडीशी साखर, ते मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता ही उपवासाची म्हणून आपण लसूण आणि आलं टाकू शकत नाही, बरोबर की नाही? तर ही दुसरं भांडंही माझं लागलं मस्तपैकी. आता 15-20 मिनटं शिजू देऊ हिला. चटणी कशी बनवायची ती रेसिपी तर सांगितलीच, बनवून बी एखाद्या दिवशी दाखवले. माझ्या भरपूर व्हिडिओ आहेत त्याच्यात मी बनवून दाखवले. ही बघा की इडली किती छान झालेली आहे, कलरही मस्त आलेला आहे. खायच्या सोडामुळं थोडीशी पिवळी आली, थोडासा जास्त झाला खायचा सोडा म्हणून ती पिवळी पिवळी झाली. पण मग तुम्ही प्रमाणात टाकलं तर बरोबर येईल. ही बघा किती छान झालेली आहे. हे बघा मस्तपैकी फुलली बी आहे आणि मस्तपैकी झालेली बी आहे आणि चव बी तर जबरदस्त. रोहनने तर लगेच खायला सुरुवात केली, माझ्यापर्यंत तर आली बी नाही ती इडली, कारण की मी थोडीशीच करून पाहिली केली होती, पण पुढच्या वेळेस जास्त बनवू. आता ही चटणी मी बनवलेली, याच्यात मी फक्त शेंगदाण्याचं कूट, 2 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ एवढंच टाकलं. आणि नंतर मग ही इडली, आता ही इडली आपली तयार आहे. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा, की कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि आता 9 दिवस आहेत, अशा भरपूर रेसिपी येतील ज्या तुम्हाला खूप आवडतील. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि श्री स्वामी समर्थ. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.